जय शिवराय. कसे आहात सगळे? मस्त मजेत असाल. बट एक प्रॉब्लेम झाला आहे म्हणून हे शॉर्ट्स तयार करतो. तर अं, मस्त अशी आपली कोचिन टू नवी मुंबईची सिरीज चालली होती आणि त्या सिरीजला कोणाची नजर लागली काय माहीत नाही. रवी वन नाईन थ्री फोरचा जो व्लॉगचा चॅनल आहे तो झाला आहे डिमॉनिटाईज. साईडला मी स्क्रीन लावून दिलेली आहे मित्रांनो. त्या चॅनलवरती आपली इन्कम पूर्णतः स्टॉप झालेली आहे, म्हणून हा नवीन चॅनल बनवला आहे TRAVELINDIAWITHRAVI. तर त्याच्यावरती राहिलेली सिरीज अपलोड करणार आहे, कारण तिकडे अपलोड करून काही उपयोग होणार नाही, कारण तो चॅनल डिमॉनिटाईज आहे आणि तो कवर रिकवर होईल हे आत्ता तरी आपल्याला सांगता येणार नाही. तर मस्त अशी सिरीज चालली होती आणि ती तुम्ही बघत होतात, भरपूर साऱ्या कमेंट होत्या. बट आता अनफॉर्च्युनेटली मला त्या सिरीजला ह्या चॅनलवरती अपलोड करता येणार नाही आहे, म्हणून मी एक नवीन चॅनल तयार केला होता TRAVELINDIAWITHRAVI. त्याच्यावरती आपली नवीन सिरीज पण बघायला भेटेल, कारण तिथं भरपूर दिवस झाले, बरेचसे कष्ट घेतलेत आपण ह्या चॅनलसाठी, बट त्याचा एंड असा होईल हे मला सुद्धा अपेक्षित नव्हतं. तर नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि तुम्हाला टायटलवरती त्याची लिंक दिसतच असेल, त्याला नक्की जाऊन सबस्क्राईब करा. मला सिरीज पूर्ण बाकीची राहिलेली एडिट करायची आहे आणि त्या चॅनलवरती अपलोड करावी लागणार आहे. त्यासाठी मी थोडं आपल्या सोमनाथ दादांशी पण गाईड करून घेतलं, त्यांना पण विचारलं तर त्यांनी पण मला तेच सजेशन दिलं. तर आपल्याला हा चॅनल जोपर्यंत आपला डिमॉनिटाईज आहे तोपर्यंत याच्यावरती नवीन सिरीज अपलोड करता येणार नाही आहे मित्रांनो. म्हणून मी तीन तीन वेळा तेच रिपीट करतोय की तुम्ही आपल्या नवीन चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑलवरती सेट करा, म्हणजे तुम्हाला मस्त असे आपल्या येणाऱ्या भविष्यात, कारण ट्रॅव्हल इंडियाचे टायटल चूज करण्यामागं पण तेच कारण होतं की आपली सिरीज ऑल ओव्हर इंडिया असते, सगळेच बघतात आणि खूप छान छान असा प्रतिसाद, तुमच्या छान छान कमेंट मी वाचत असतो, तुम्हाला रिप्लाय पण करत असतो. तर जाऊन त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, TRAVELINDIAWITHRAVI. आणि राहिलेली कोचीन टू नवी मुंबईची सिरीज परत बघा, तुम्हाला तिथं तुम्हाला हे राहिलेले एपिसोड बघायला भेटतील आणि त्याच्यानंतर नवीन येणाऱ्या सिरीज, नवीन काही जे दोन हजार पंचवीसमध्ये जे काही नवीन घडेल ते तुम्हाला तिकडंच बघायला भेटणार. तर चला, आजचा हा शॉर्ट्स याच्यासाठीच बनवला. मी ऑलरेडी पुण्यामध्ये आलो होतो, बट आपला चॅनलच थांबलाय, तर तिथं मला काहीच करता येत नव्हतं. घेतलं, त्याच्यावरतून ते नवीन चॅनल बनवलंय. तिकडे आता इथून पुढे आपल्याला आपली जर्नी सुरू करायची आहे. कशी वाटते जर्नी ते पण सांगा आणि सबस्क्राईब केल्यानंतर मित्रांनो मला कमेंट करून नक्की सांगा की आपल्या सिरीजमध्ये अजून काही इम्प्रूव्हमेंट पाहिजे किंवा आपले प्रवास कसे होतात, त्याच्यामधून तुम्हाला किती काही शिकता येतं, हे सगळ्या गोष्टी तिकडेच बघायच्यात. तर चला भेटूया मित्रांनो नवीन चॅनलवरती, तोपर्यंत हा चॅनल गुड बाय.